मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येत्या २० ते २४ जानेवारी या काळात स्वित्झर्लंडच्या दावोस इथे होणाऱ्या जागतिक आर्थिक मंचात सहभागी होणार आहेत. महाराष्ट्रात सर्वाधिक परदेशी गुंतवणूक आकर्षित करण्याच्या दृष्टीने हा दौरा महत्त्वाचा ठरेल. उद्योगमंत्री आणि शासनाच्या विविध विभागांचे अधिकारी त्यांच्यासोबत असणार आहेत. २०१८ नंतर पहिल्यांदाच फडणवीस दावोसला जाणार आहेत.
वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम एक अशी जागा आहे की ज्या ठिकाणी जगातले सगळे business लीडर्स आणि पॉलिटिकल लीडर्स एकत्रित येतात. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नेटवर्किंग होतं, विचारांचं आदानप्रदान होतं आणि मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंटचं देखील त्या ठिकाणी नेटवर्किंग होतं आणि त्या दृष्टीनेच मी त्या ठिकाणी चाललेलो आहे. अनेक महत्त्वाच्या बैठकी माझ्या ठरलेल्या आहेत, अनेक business लीडरसोबत देखील ठरलेल्या आहेत, काही वर्ल्ड लीडरसोबत देखील ठरलेल्या आहेत. मला विश्वास आहे की चांगल्या प्रकारच्या इन्व्हेस्टमेंट अपॉर्च्युनिटीज त्या ठिकाणी मला दिसत आहेत. मोठ्या प्रमाणात गुंतवणूक महाराष्ट्रात आणण्यास आम्ही यशस्वी होऊ हा मला विश्वास आहे. लवकरच पालकमंत्र्यांची घोषणा होईल, आमचं अंतिम चरणामध्ये आहे, लवकर होईल.